माझ्यातला मी आणि त्यातला मी हे दोन्ही एक आहेत असा बोध आला पाहिजे. हा सारखा ठसवत राहायला पाहिजे, अगदी कुत्र्या मांजरात सुद्धा. त्याच्यात सोपा आहे एक वेळ, पण नको असलेला मनुष्य समोर आल्यानंतर तो आणि मी एक आहे हा बोध ठसवणं अतिशय अवघड आहे. आणि तसा जर ठसला तर मग संतच झाला तो. पण त्याची प्रॅक्टिस हा ही सारखी आधीपासून करायला पाहिजे, त्यावेळी होणार नाही. बघा आता मित्र आरिपक्ष आरिपक्ष हो सर्वारंभ परित्यागी हा फार महत्वाचा शब्द आहे. गुणातीतस्य उच्यते. कुणाला गुणातीत म्हटलं? सर्वारंभ परित्यागी. कुठलंही काम तो करत नाही असं नाही, सर्व कामं करायचे आहेत, पण त्याचा आरंभ मी केला याचा परित्याग केलेला आहे. नाही तर ती गोष्ट सांगतात ना, मंत्र्यानं बोलावलं <coughs> खेडेगावात उद्घाटनासाठी, ते येणार म्हटल्यानंतर रस्ते बिस्ते सगळे छान केले वगैरे. म्हणजे कशाचं उद्घाटन? नदीचं उद्घाटन करायचंय म्हणे. आता नदीचं उद्घाटन काय करायचं, नदी वाहतीच आहे. तर म्हणजे त्याशिवाय ते मंत्री येणार नाहीत आणि त्याशिवाय आपले रस्ते नीट होणार नाहीत, म्हणून आम्ही ठरवलं की नदीचं उद्घाटन करायचं. तसे सर्वारंभ परित्यागी, अरे त्याने विश्व प्रारंभ केलेला आहे, तो हे सगळं नेतोय, त्याच्यात तू कसला आरंभ करतोस? म्हणून आपण पुष्कळ ह्याचा प्रारंभ आम्ही करणार आहोत. अरे तुम्ही कसला प्रारंभ? म्हणून सर्वारंभ परित्यागी. कुणी जर म्हटलं तुम्ही हे करता तर पाहिजे, अरे मी काय करणार आहे, त्यांनी सुरू केलेलं आहे. एवं प्रवर्तितम चक्रम, त्या चक्रामध्ये मी बसलोय कुठंतरी, बस याच्याकरीच महत्व नाही. बघा <clears throat> त्याला गुणातीत म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी एक सव्वीसावा श्लोक अत्यंत महत्वाचा आहे. मांचयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीतेनान ब्रह्मभूयाय कल्पते. <clears throat> अव्यभिचारी भक्ती केली पाहिजे. अव्यभिचारी भक्ती ह्याचा अर्थ तोच एक आहे, मी नाहीच, अशी एकरूपतेनं भक्ती करणं. आपण त्याच्यापेक्षा वेगळा आहे असं समजणं ही व्यभिचारी भक्ती झाली. त्याच्याशिवाय मी नाहीच आहे, मी त्याच्यात पूर्ण लीन झालेलो आहे. आणि मी जर लीन झालेलो आहे तर मी असं करणार आहे, माझं असं मत आहे. मत कुठलं आलं? तुला मतच नाही आहे. तो जे करील तशात तू जायचंयस, असं झालं तसं, तसं झालं तसं. कुठंही स्वतःचा तिथे आविर्भाव, अस्तित्व याची जाणीव देखील असता कामा नये. असं व्हायला पाहिजे. असा जर असेल व्यभिचार सांडोनी सर्वथा माते उपासता भक्ती होगे, <coughs> तर मग तो तिन्ही गुणाच्या पलीकडे जाईल. कारण मग तो गुणात अडकतच नाही ना.
असं असं झालं, ठीक आहे, त्यांनी केलं, परमेश्वराने माझ्याकडनं करून घेतलं, मी गुणाच्या अधीन नाही कुठे झालो. म्हणून हा श्लोक महत्वाचा आहे, त्याच्यावर बरंच विवरण केलेलं आहे त्यांनी. आणि शेवटचा श्लोक आहे, ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य धर्मस्य. तर त्या ठिकाणी म्हटलंय पहिल्याच याच्यामध्ये, ब्रह्म हे ज्याला म्हणतात की माझीच मूर्ती आहे. ब्रह्म ब्रह्म ज्याला तुम्ही म्हणता ना, कुठं आहे ब्रह्म? मला बघा. <coughs> रामकृष्ण म्हणत, राम हे म्हणत असत, कोणते रामे, मला नाव विसरले, रामेश्वर वगैरे असंच नाव आहे, नाव लक्षात येणार, मी आलं म्हणजे सांगेन. प्रोफेसर होते ते. अरे तुला देव पाहायचं आहे ना, पहा ना मला, मला देव दाखवा. रामतीर्थ, स्वामी रामतीर्थ, मला देव दाखवा म्हटल्यानंतर म्हणजे अरे तो देव पाहायचा आहे ना, पहा ना मला, हे बघ मी आहे. एखाद्या वाटेला अहंकार सांगतात, तोच सांगू शकतो ज्याला ही खात्री आहे की मी तोच आहे. लक्षात आलं? ब्रह्मणो ही प्रतिष्ठाहम, ब्रह्म ज्याला म्हणतात ना, अरे ती माझीच मूर्ती आहे, भगवंत सांगतात तिथे. ब्रह्म तुला कळणार नाही एरवी कसा आहे आणि काय आहे म्हणून. म्हणून ब्रह्म जर पाहायचं असेल तर ह्या परब्रह्माला पहा. आजच टीव्हीवर एक त्यांनी सांगितलं होतं बोलताना की परमेश्वर दर्शन होतं वगैरे काही खरंच नाही, परमेश्वर आपल्याशी बोलतो वगैरे असं म्हणतात, ते सगळं खोटं आहे, याच्यात काही अर्थ नाही वगैरे प्रवचन चाललं होतं. मी मुद्दाम ऐकत असते काही वेळा की कशा तऱ्हेचं बाहेर इंटरप्रिटेशन केला जातं. मग रामकृष्ण जे म्हणत होते ती माझ्याशी बोलते रामा काली माता, ते चुकीचं आहे. स्वरूपानंदांना जे दर्शन झालं ते चुकीचं आहे. आता तुम्हाला झालं नसेल याचा अर्थ ते होतच नाही असा त्याचा अर्थ नाही आहे, पण असं विधान करणं धाडसाच आहे खरं म्हणजे. परंतु असा गोंधळ होतो, ती माझ्याशी बोलते याचा अर्थ, किंवा जनाबाई जे म्हणते तो माझ्याबरोबर दळू कांडू लागतो याचा अर्थ एका बाजूला जनाबाई बसली आणि एका बाजूला कृष्ण बसले असं सिनेमात दाखवतात. तसं नव्हे, जे मी दळते असं मी म्हणते ना ते तोच दळतोय, तोच तर आत बसलाय, नाहीतर मी कोण आहे इथे? जे चैतन्य या देहातून खेळताय आणि ते जे काही काम होत आहे ते तोच तर करतोय. हा बोध आहे, हा कळत नाही. मग असं वाटतं कृष्ण कसा आला दळायला तिथे, का काय करायला आलाय? वस्तुतः आपण सगळं जे बोलतोय, स्वामींचंच काल वाक्य होतं, प्रत्येकामध्ये ती ज्योत प्रकाशितच आहे, आड येत आहे ते आपलं मन, ते तुम्ही स्वच्छ करा, प्रकाश आपोआप बाहेर पडतो. शुद्ध प्रकाश आहे. ती काच जी काळी तांबडी झाली आहे ना रजोतमाची, पुसून टाका सगळं. ती जर पुसलीत ना तर आतला प्रकाश सहज बाहेर. मग आपल्याला करायचं काय? साधना साधना म्हणून हेच करायचं आहे, ती काच पुसायची आहे. चष्म्याची काच आपण फडक्याने पुसतो, पण ही काच पुसायला जन्म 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 जावे लागतात ते विकार पुसायचे. सकाळी आधी पुसून आपण स्वच्छ केलं, लगेच कोणतरी दुसरी व्यक्ती आली, जरा अहो मग ते सकाळी पुसलं त्याचं काय झालं? काही नाही. साधी फरशी पुसलेली जरा वेळाने स्वच्छ राहत नाही. हे तर मनाचे विकार आहेत जन्मजन्माचे, कसे पुसले जाणार? पण तेच काम आपल्याला करायचंय. ते केलं त्याला साधना म्हणतात. म्हणून इथं त्यांनी जे म्हटलंय सगळं, तैसे मज ऊन ब्रह्म नाही भिन्न, मीच परिपूर्ण ब्रह्मरूप. हे भगवंतच बोलू शकतात. ते कसं आहे? नित्य जे निष्कंप पार्था धर्मरूप सुख जे अमूप अद्वितीय, आघवे अज्ञान नाहीसे करून ज्ञान तेही लीन होये जेथे, सर्व सिद्धांताचा असे जो शेवट तेची मी प्रगट परब्रह्म. हे सगळा शेवटचा श्लोक आहे की ज्ञान अज्ञान, अज्ञान पुसण्यासाठी ज्ञान घेतलं आणि ते ज्ञान देखील माझ्यात लीन होऊन गेलं. ज्याच्यात लीन होऊन जे पाठीमागं राहिलं तोच मी परब्रह्म मूर्तिमंत आहे. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी. श्रीराम. आपण भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय आणि सतरावा श्लोक बघतो आहोत. पंधरावा अध्याय मुळात अवघड, ज्ञानकांडातला शेवटचा अध्याय. तेराव्या अध्यायापासून ज्ञानकांड सुरू होतं, तेरा, चौदा, पंधरा, आणि खरं म्हणजे पंधराव्या अध्यायाच्या तिथं गीता संपते. तर हा जो आहे ह्याच्यामध्ये ह्या श्लोकात त्यांनी जे म्हटलेलं आहे की अर्जुनाने जेव्हा त्याला विचारलं तुझं निरुपाधिक रूप मला सांग, मूळ स्वरूप तुझं कसं आहे ते सांग, तर ते सांगताना भगवंताना एकदम ते रूप सांगता आलं नाही. ते म्हणले आधी क्षर अक्षर हे सांगायचं आणि मग त्याच्या पलीकडचं उत्तम पुरुषाचं स्वरूप कसं आहे ते सांगतो. त्याला उदाहरण असं म्हटलेलं आहे की द्वितीयेची चंद्रकोर आकाशात जर बघायची असले तर नुसती दिसत नाही, मग त्याला शाखा चंद्र न्याय म्हणतात. म्हणजे वृक्षाच्या शाखेच्या अंगाने दाखवायची, चंद्र बघायचा आहे ना तो ती शाखा आहे ना फांदी, त्याच्यावर दिसती ती बघा चंद्र. एकदम आपण जर बघायला लागलो तर दिसणार नाही, इतकी ती बारीक असते. तसं उत्तम पुरुष तुम्हाला सांगता येणार नाही, त्याचं वर्णन करता येत नाही, तो वर्णात बसतच नाही. पण त्याच्याबद्दल जर काही सांगायचं झालं तर पहिल्यांदा क्षर काय आहे, अक्षर काय आहे हे सांगून झालं की या क्षर आणि अक्षर उपाधी जे ते बाजूला होतात आणि जे मागं राहतं ते उत्तम पुरुषाचं लक्षण आहे असं सांगितलं. तर हा आपण आज थोडासा धावता आढावा घेऊया त्याचा. उत्तम पुरुषस्त्वन्यः परमात्मेति उदाहृतः यो लोकत्रयम आविश्य बिभर्तव्य ईश्वरः. हा सतरावा श्लोक आहे. अन्यथा ज्ञानाच्या अवस्था त्या दोन. आता अन्यथा ज्ञान म्हणजे काय? जे ज्ञान खरं आहे त्याच्यापेक्षा विपरीत काहीतरी दिसणं.
तर हे जे अन्यथा ज्ञान आहे, या अवस्था कोणत्या? तर जागृती आणि स्वप्न. ह्याच्यामध्ये जे जे काही दिसतं ते अन्यथा ज्ञान आहे. म्हणजे दोरीवर सर्प दिसतो, सर्प दिसणं हे अन्यथा ज्ञान आहे. आहे वस्तुता दोरी, पण अज्ञानामुळे, अर्धवट अंधारामुळे त्या दोरीवर सर्प आहे आणि तो खरा वाटतो. तसं वस्तुता आपल्याला परमात्मा दिसायला पाहिजे सगळ्या ठिकाणी, परंतु अज्ञानामुळे आपण परमात्म्याच्या ऐवजी जे विश्व दिसतं आहे, जे जाणार आहे, त्याला क्षर उपाधी असं म्हटलंय, आणि ते आपण तो भास आहे त्याला आपण खरं समजतो. जागृती आणि स्वप्न म्हणजे हे क्षर उपाधी जे जाणार आहे, नाश पावणार आहे ते, आणि अक्षर उपाधी याचा अर्थच हे क्षर जे जे काही दिसतं आहे ते बीज रूपाने त्या अक्षर रूपात राहतं. हम्म अज्ञानामुळे, घन अज्ञान असं म्हटलेलं आहे त्याला, त्याच्यात ते राहतं आणि त्याच्यातून ते बाहेर येतं. म्हणजे लक्षात असं घ्या की गाढ झोप, ज्याला सुषुप्ती आपण म्हणतो, त्या सुषुप्तीमध्ये जागृती नाही, स्वप्नही नाही आहे. जागृतीत जे दिसतं ते स्वप्नामध्ये दिसत नाही, वेगळंच दिसतं, आणि स्वप्नामध्ये जे असतं ते जागृतीत दिसत नाही. आणि जागृती आणि स्वप्न हे दोन्ही ज्या ठिकाणी नाही अशी जी सुषुप्ती, पण त्या सुषुप्तीमध्ये जागृती स्वप्नातले भाव बीज रूपाने तिथं असतात. आणि म्हणून सुषुप्तीतून बाहेर आला की पुन्हा तोच मित्र, तोच वैरी, हा माझा तुझा, पुन्हा सगळं सुरू होतं. म्हणजे ही क्षर आणि अक्षर उपाधी ह्या दोन्ही उपाधीच आहेत. मूळ पुरुषोत्तमाच्या ठिकाणी या दोन्ही उपाधी नाही आहेत. आपण बघितलं की मायेत भगवंताचीच माया, पण काहीतरी होत आहे, जात आहे, दिसत आहे असं म्हटलं की मायात आलं. आणि मूळ परमात्म्याच्या ठिकाणी काहीच नाही, पण तो आहे आणि तोच एक भरून आहे, त्याच्याखेरीज दुसरं काही नाही. मग त्याच्याखेरीज दुसरं काही नसताना काहीतरी आहे असं जे भासतं ते सगळं मायेत आलं आणि अक्षर अक्षर उपाधीत आलं. त्यामुळे सुषुप्ती उदाहरणार्थ असे सांगितले, सुषुप्ती जसं म्हणावी अक्षर उपाधी. जसं वटवृक्षाचं सगळं त्या बीज रूपाने किंवा आंब्याच्या कोळीमध्ये तर कोळी सगळं बीज रूपाने राहतं, ते बी लावली की त्याच्यातून वृक्ष निर्माण होतं. तसं सगळंच्या सगळं जे जागृती स्वप्नातलं आहे ते सुषुप्तीत राहतं, उठला त्याच्यातून की पुन्हा सगळं सुरू झालं. आणि उत्तम पुरुष जर तुम्हाला समजून घ्यायचा असेल तरी क्षर आणि अक्षर उपाधी समजून घ्यायची आणि ती बाजूला काढल्यानंतर जे उरतं ते ते उत्तम पुरुष आहे.
आणि ध्यानात आपण ते करत असतो. शून्य अवस्था आणतो, म्हणजे त्यावेळी आपण झोपलेलेही नसतो, जागृतीतही नसतो, म्हणजे जाणीव रूपाने आहो, पण जागृतीत जे काही तुझं माझं वगैरे सगळं देहभान संपलेलं आहे, विश्वाचं भान संपलेलं आहे, पण आत मी जागा ही जी शून्य अवस्था आहे त्या शून्यातून पुढे महाशून्यात जायचंय. थोडीशी कल्पना आली असं मी गृहीत धरते. आणि आता पुढे आपण बघूया. अन्यथा ज्ञानाच्या अवस्था त्या दोन लोपती ज्या घन अज्ञानत्वी, म्हणजे जागृती आणि स्वप्न ज्या घन अज्ञानामध्ये लोप पावतात, हे घन अज्ञान ह्याचा अर्थ सुषुप्ती, त्याच्यामध्ये लोप पावले, ते अज्ञान ते ज्ञानी बुडालिया. आता हे अज्ञान आहे, हम्म आता अज्ञान घालवण्यासाठी ज्ञान पाहिजे. वस्तुतः मूळ स्वरूपाच्या ठिकाणी ज्ञानही नाही ना अज्ञानही नाही, पण अज्ञान आता आहे ना, ते घालवायला पाहिजे ना. म्हणून अज्ञान ते ज्ञानी बुडालिया, येथे अज्ञान ज्ञानात बुडालं, त्याचा अर्थ अज्ञान संपलं आणि ज्ञान झालं. आणि ज्ञान तेही होय लीन जेथे, त्यालाच त्यांनी कीर्तिमुखत्व केली असं जे म्हटलंय ना, तो कीर्तिमुख राक्षसाची जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये तो स्वतःलाच गिळून टाकतो सगळं गिळून झाल्यावर. तसं इथं अज्ञान ज्ञानी गेल्यानंतर ज्ञान जे आहे तेही काहीतरी झालंच ना. ज्ञान मूळ स्वरूपाच्या ठिकाणी काहीतरी झालं, ते झालं हेही खरं नाही आहे खरं म्हणजे. म्हणून मला ज्ञान झालं असं म्हणणं हे देखील अज्ञानातच येतं. अज्ञान होतं म्हणून ज्ञान झालं म्हणतोस. जसा एखादा मनुष्य उठला झोपेतून, आता झोपला तर उठला ठीक आहे, पण तू सारखं जर सांगत मी उठलोय बरं का, मी उठलोय बरं का, असं जर सांगायला लागला तर बरोबर नाही. आता उठलायस तर कळते, सांगायला नकोय. झोपला होतास तू उठला, आता तू मूळ रूपाने राहा. तसंही अज्ञान ते ज्ञानी बुडाल्या, ज्ञान तेही होय लीन जेथे, ते ज्ञान देखील अज्ञानासकट अज्ञानाला पोटात घेऊन ज्ञान ज्या ठिकाणी लीन झालं. आता पुढे त्याला ते उदाहरण द्यायला लागले. जाळून या काष्ट स्वये जळे अग्नी, जसं काष्टाला अग्नी लागला की काष्ट जळून जातं. आता काष्ट जळून गेल्यानंतर जाळायला इंधनच नाही, अग्नी जळून जातो. म्हणजे जसं ते म्हटलं ना, साधुबोध झाला नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. तर साधुबोध झाल्यानंतर काय झालं, हे जसं गेलं, काष्टही गेलं, अग्नी गेला, मग काहीतरी मागं राहिलं, हे गेलं दोन्ही. बघा तसं अज्ञाना गिळोनी तैशा रीती स्वये ज्ञान तेही हारपे साचार. अज्ञान गेलं, ज्ञान गेलं, मग दोन्ही हरपलं, मग काहीतरी दिलं असेल का नाही त्याने आपल्याला जाताना, आत्मसाक्षात्कार देवनिया. <clears throat> किती स्पष्ट आहे सगळं, पण आपल्याला का कळलं नाही? <laughs> अज्ञान घालवण्यासाठी एक काटा पायात आहे तो काढण्यासाठी दुसरा काटा घेतला. अज्ञानाचा काटा ज्ञानाच्या काट्याने काढला. आता तो ज्ञानाचा काटा खिशात ठेवणार का आपण? झालं काम त्याचं, टाकून द्यायचा. तसं अज्ञान ज्ञानाने गेलं, आता ज्ञानही लीन झालं, मग मागं जे उरलं ते आत्मसाक्षात्कार देवोन्या. जाणण्या वाचून ऐसे जाणते जे राहिले सहजे. आता ते जे मागं राहिलं ते काय निर्माण केलं आपण? कुठून आणलं? अहो सहजच मागं राहिलं, कारण तेच एक होतं, दुसरं नव्हतंच काही. आपण त्या भ्रमात होतो की मी जागा आहे, मला स्वप्न पडलं वगैरे वगैरे. हे सगळा भास आहे, भ्रम आहे हा सगळा. हे जे मागं राहिलं सहज आहे ते तेची तो उत्तम पुरुष क्षराक्षराहून आणि कजो, तोच तो उत्तम पुरुष आहे. क्षर आणि अक्षर याच्या पलीकडचा. कळला का आपल्याला? क्षर, अक्षर आणि उत्तम पुरुष हे तीन दाखवले आपल्याला. हे दोन घालवायचे, हे दोन घालवलेत तो मागं आहेच. जसं आपल्या घरात पाहुणे आले, एकेकाला पाठवला, एकेकाला पाठवला, सगळे गेले, आता दार लावलं, आता आपण स्वरूपाने आपण राहिलो फक्त पाठीमागं, आपण जात नाही, आपण स्वरूपाने राहतो. तसं हे सगळं साधनेने घालवलं म्हणजे जे मागं राहतं तेच ते. बरं, तिजा, त्याला तिजा म्हटलाय, अखेरीचा असे तोची एक धनंजया देख सुनिश्चय. निश्चयपूर्वक लक्षात घे, हा तिसरा पुरुष जो सांगितला क्षर अक्षरा वेगळा, तोच तो. आता त्याला उदाहरण देत आहेत. निद्रे आणि स्वप्नापासून या भिन्न जागृतीचे ज्ञान विशेषत्व. आता जागृतीचं ज्ञान कसं आहे? निद्रेत काहीच ज्ञान नाही आहे, हम्म ज्ञानशून्य अवस्था आहे ती. स्वप्नामध्ये काहीतरी ज्ञान आहे, पण जागा झाल्यानंतर लक्षात येते की काहीच खरं नाही आहे. त्याला ते उदाहरण आणखी देतात. मृगजळ आणि रश्मी होणं फार वेगळं साचार सूर्यबिंब. आता मृगजळ आहे, कशामुळे पडलं? रश्मी, म्हणजे सूर्याच्या किरणाने मृगजळ दिसतं. आता सूर्याचं काय विचाराल तर ते मृगजळही नाही आहे आणि ते रश्मीही नाही आहे, सूर्यबिंब त्याच्यापेक्षा वेगळंच आहे. हेही बाजूला काढलं, तेही बाजूला काढलं, सूर्यबिंब आपल्या ठिकाणी जसं असायचं तसंच आहे. किंवा आणखी एक पहा, काष्ठातील अग्नी काष्ठाहून भिन्न. काष्ठातच अग्नी आहे पण काष्ठापेक्षा वेगळा आहे. सारखाच जर तो अग्नी असला तर काष्ट आपल्या हातात धरताच आलं नसतं. नुसतं काष्ट धरतो आपण, नुसतं लाकूड धरता येतं का नाही आपल्याला? त्याचा अग्नी प्रगट झाला आणि तो अग्नी ह्याला लाकडाचा त्याने अग्नी म्हणला, मग धरता येत नाही. पण तोपर्यंत काष्टात असून सुद्धा, म्हणून ते काष्ठ आणि अग्नी काष्टातील अग्नी काष्टाहून भिन्न, तसा क्षराक्षराहून तैसा चितो. म्हणजे आता पहा आपण असा अर्थ नीट लावूया. असं काष्ठातच अग्नी आहे पण आपल्याला तो लक्षात येत नाही. तसा अक्षर आणि अक्षरामध्ये तो आहे. काष्ट जाळल्यावर अग्नी लक्षात आला, तोवर नाही आलेला. तसं क्षर अक्षरामध्ये तो आहे पण आपल्या लक्षात आलेला नाही. जेव्हा तुम्ही हे दोन्ही बाजूला काढाल तेव्हा लक्षात येईल तोच वही तो आहे. क्षराक्षराहून तैसाची तो, त्याचप्रमाणे तो आहे. आता पुढे उदाहरणं देतात बघा. नदी नदा सर्वा एकत्र करून सर्वता होऊन अमर्याद. सागर काय करतो, नदी नदाना एकत्र घेतो, अमर्याद होतो. <clears throat> हो अमर्याद. कल्पांती सर्वत्र एकची सागर, प्रगटे साचार संपूर्णत्वे. म्हणजे नदी आणि नदाकडे जोपर्यंत आपलं लक्ष आहे, सागराकडे लक्ष नाहीये. आता नदी आणि नद सगळे त्या सागरात मिळाल्या आणि कल्पांतीच्या वेळेला आपल्या लक्षात येतं एकच सागर आहे, नदी कुठे आहे, नद कुठे आहे. मग आपण जे म्हणत होतो ते अलीकडे, ही नदी आहे, हा ओढ आहे, हा ओढ आहे, सागरालाही गंगा मिळाली, यमुना मिळाली, अलीकडे सगळं. सागराला मिळाल्यानंतर तुम्ही गंगा बाजूला काढा, यमुना बाजूला काढा, काढता येते का? म्हणजे हे जे क्षर अक्षर हे जे आहे अलीकडे सगळे, ते तुम्हाला बाजूला काढायला जर आले तर हा जो आत्मसागर आहे, हा जो इतका भरून आहे की त्याच्यामध्ये तुमचा क्षर कुठं आहे ना अक्षर कुठं आहे, कुठं काही नाही. अहो अहो मग आतापर्यंत आयुष्यभर आम्ही त्यालाच धरून बसलो होतो की, त्याचं कारण ह्याचं दर्शन झालं नव्हतं म्हणून. जसं ते म्हटलं ना, परमात्मा तू लपसी तेव्हा विश्वये दाविसी, प्रगट जई करीसी आगवेची तू. तू लपलायस म्हणून आम्हाला सगळं दिसतंय, सगळं ही जागृती आहे, हे स्वप्न आहे, हा माझा आहे, तुझा आहे वगैरे वगैरे. तू प्रगट झालास की लक्षात येतं काहीच नाही आहे, तूच एक आहेस फक्त सगळीकडे. आणि इथंच फरक आहे, सामान्य माणसाला जे दिसत असतं ते आणि ज्ञानी माणसाला दिसत असतं ते. ज्ञानी माणसाला सर्वत्र परमात्माच दिसतो. आणि मग आपण जे भांडत असतो, लहान मुलं गोट्यावरून भांडतात, आपण इस्टेटीवरून भांडतो. मग ते म्हणतात काय वेड्यासारखं चाललंय यांचं, पण सांगून कळणार नाही. आपण लहान मुलाला सांगतो अरे गोट्यासाठी भांडतोस काय एवढा, दुसरी दी नाही, तीच पाहिजे, ती माझी आहे. तसं आपलं चाललेलं असतं, हे माझं आहे, देणार नाही कोणाला. बघा, कल्पांती सर्वत्र एकची सागर प्रगटे साचार संपूर्णत्वे, किंवा दिनरात्री गिळावी सहजे कल्पांतीच्या तेजे जैशा रीती.